पॅसिव्ह एअर डिफेन्स म्हणजे काय? आता लुटूपुटूची लढाई, खोटे सायरन, सायरन वाजवणं, सायरन वाजवल्यावर तुम्ही काय करायला पाहिजे, हे सगळं सांगणं. तर तेव्हा आम्ही प्रत्यक्ष तसं करायचो की जसा काय आपल्यावर हल्ला झालेला आहे. 1961 साली आपण गोवा मुक्ती संग्राम केला. गोवा मुक्ती संग्राम म्हणजे ते काय फार मोठं युद्ध नव्हतं, पोर्तुगीजांना हाकलायचं होतं. फक्त ते हाकलण्यासाठी आपण त्यांचं विमानतळ नादुरुस्त केलं आणि त्यानंतर ते आपल्याला शरण आले. त्यामुळे ते फार छोटी घटना होती. 65 सालचं युद्ध जे होतं त्याच्यामध्ये विमानं हे वगैरे खरीच जुन्या प्रकारची होती. आत्ता आपल्याकडे रॅफेल, MiG-29 ही जी विमानं आलेली आहेत ही जास्ती आधुनिक विमानं आहेत. त्याच्यामध्ये पायलटसाठी सोयी जास्ती आहे. आमच्या वेळी जी विमानं होती त्यामध्ये पायलटना एवढ्या सोयी नव्हत्या. 65 सालच्या युद्ध अंबालामध्ये त्यांनी चर्चवर बॉम्ब टाकला होता. आणि घरची येणारी पत्रं, बाहेरनं येणारी डाक ही एका ऑफिसमध्ये येऊन पडायची, कारण आम्हाला पत्ता द्यायला परवानगी नसते. तर त्याच्यावर पत्ता एकच असतो, Anil Marathe, care of 56 APO. म्हणजे याच्यावरनं घरच्यांना किंवा कोणालाही कळत नाही की 56 APO म्हणजे मी कुठं आहे. तर ती पत्र घ्यायला दिवसातून एकदा जावं लागायचं. तर ते आम्ही तिथे गेलं असताना त्याच्या एक अर्धा तास आधीच त्या चर्चवर बॉम्ब पडला.
सध्या भारत आणि पाकिस्तानमध्ये घमासान सुरू आहे आणि याच पार्श्वभूमीवर ज्यांनी 1965 साली आणि 71 साली जे युद्ध झाले त्यामध्ये जे सहभागी होते ते अनिल मराठे आपल्यासोबत आहे. आपण आज त्यांच्याशी बोलणार आहोत. काय नेमकी परिस्थिती होती त्यावेळी आणि तुमचा काय रोल होता?
1965 साली जेव्हा मी रडारवर काम करत होतो, म्हणजे त्यावेळी शत्रूची विमानं येत आहेत की नाही बघण्याची ड्युटी असलेलं रडार होतं, त्याच्यावर होतो. आणि 1971 साली विमानावर काम करत होतो. रडार हे सगळीकडे असतं, विमानात पण रडार असतं. तर विमानं आम्ही तयार करून पायलटच्या हातात देत होतो आणि ते राजस्थान बॉर्डरवरनं त्यांची कामगिरी उरकून परत येत असत. परत आल्यानंतर परत विमानांची इन्स्पेक्शन करायची, कारण एवढं उडून आल्यानंतर त्याच्यामध्ये काही डिफेक्ट येऊ शकतो. तर ते पायलटने येऊन सांगितल्यावर ते नीट करायचं आणि परत ते विमान तयार करायचं. तयार करणं म्हणजे काय, त्याच्यामध्ये इंधन भरून देणं. त्यांनी जर सांगितलं की त्यांना बंदुका चालवायच्या आहेत तर गोळ्या भरून देणं. त्यांनी सांगितलं की बॉम्ब हवे आहेत तर ते सांगतील तसे बॉम्ब द्यायचे. बॉम्बमध्ये दोन प्रकार असायचे, एक 1000 पाऊंड आणि एक 500 पाऊंड. तसे बॉम्ब लावून द्यायचे. किंवा ते जर म्हणले आम्हाला त्यांना नुसता फोटो काढून यायचा आहे तर तो कॅमेरा लावून द्यायचा. ते पायलट सांगतील त्याप्रमाणे विमान तयार करून द्यायचं आणि तयार करून दिल्यानंतर ते कामगिरीला जाऊन आल्यानंतर त्यावेळी आल्यानंतर ते परत वेगळं सांगायचे, मग वेगळं परत त्याप्रमाणे विमान तयार करून द्यायचं, असा आमचा रोल होता.
नक्कीच. आत्ता जसं युद्ध सुरू आहे तर अशी काही युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तर त्याच्यासाठी पूर्वतयारी कशी करायची, कशी सुरुवात करायची?
ओके, त्याच्यासाठी आमच्याकडे एक हे होतं, त्याला पॅसिव्ह एअर डिफेन्स म्हणतात, जे खरं आपल्याकडे सगळीकडे व्हायला हवं आणि हळूहळू वर्तमानपत्रातनं वगैरे येते. पॅसिव्ह एअर डिफेन्स म्हणजे काय, आता लुटूपुटूची लढाई, खोटे सायरन, सायरन वाजवणं, सायरन वाजवल्यावर तुम्ही काय करायला पाहिजे हे सगळं सांगणं. तर तेव्हा आम्ही प्रत्यक्ष तसं करायचो की जसा काय आपल्यावर हल्ला झालेला आहे तर त्याप्रमाणे सायरन वाजल्यानंतर कोणी कुठल्या खंदकात जायचं, खंदक पण ठरलेले असायचे, म्हणजे जवळच्या खंदकात जायचं. नंतर विमानं जेव्हा तुमच्यावर बॉम्बिंग करायला येतात तेव्हा तुमची जी इमारती असतात हे असतात त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे रंग लावणं, हे लावणं की ज्या योगे ती इमारत त्या भूभागापासून वेगळी दिसली नाही पाहिजे. म्हणजे वरून पाहिलं तर इथे काहीतरी गवत आहे असं दिसलं पाहिजे, त्याला कॅमोफ्लेजिंग म्हणतात. ते करणं. ते झाल्यानंतर एकदा बॉम्बिंग झालं तर त्यानंतर आग वगैरे लागते, तर अशा वेळी त्या आगीचा सामना करण्यासाठी पाण्याने भरलेल्या बादल्या, वाळूची पोती हे सगळं तयार ठेवणं, किंवा खड्डे पडले असतील तर खड्ड्यातून काय काढायचं असेल त्याच्यासाठी कुदळी, फावडी सगळी तयार ठेवणं, ही पण एक काम होतं. त्याला पॅसिव्ह एअर डिफेन्स म्हणतात, जे आपण सगळ्यांनी खरंच करायला पाहिजे.
तुम्ही आता सायरनचा उल्लेख केला म्हणून विचारते. आता काही दिवसांपूर्वी एक मॉकड्रिल झालं, म्हणजे देशभरातच वेगवेगळ्या ठिकाणी. तर खरंच या मॉकड्रिलचा फायदा होईल का, म्हणजे होतो का? किंवा या मॉकड्रिलच्या माध्यमातून खरंच नागरिकांना जो मेसेज द्यायचा होता तर तो मेसेज दिला गेला का आत्ता जे मॉकड्रिल झालं त्याच्यामध्ये?
मॉकड्रिलचा नक्कीच फायदा होतो. कारण असं असतं, आपल्याला जर सांगितलं आमका आत्तापर्यंत तुम्हाला 2 मिनटात पळायचं आहे तर तुम्ही पळत नाही. तुम्हाला जर आधीपासून सांगून ठेवलेलं असतं की सायरन झाल्यावर तुम्ही काय करायचं आहे, दिवे कसे एक बंद केले पाहिजे, त्याच्यासाठी बॉम्बिंग होऊ नये म्हणून तुम्ही ब्लॅकआउट कसा केला पाहिजे. तर आम्हाला तर एवढा स्ट्रिक्ट ब्लॅकआउट होता की भिंतीला आम्ही ब्लँकेट, खिडकींना ब्लँकेट लावून ठेवायचो आणि बाहेरनं जर तिरीप दिसली तर आम्हाला एक अशी शिक्षा होती की त्या घरात राहणाऱ्या लोकांनी बाहेर जाऊन एक खंदक खणायचा. एवढं कडक असलं तरच त्या मॉक ड्रिलचा फायदा होतो. जर तुम्ही आपलं म्हणलं काय सायरन वाजतंय त्याने काय होत नाही, असं करून चालणार नाही. आपण खरंच सिरियस घेतलं पाहिजे, याचा मॉक ड्रिलचा नक्की फायदा होतो.
नक्कीच. तुम्ही भारतीय सैन्य दलामध्ये किती वर्ष होतात आणि तुम्ही कोणकोणत्या ऑपरेशन्समध्ये होतात?
मी सैन्य दलामध्ये भारतीय वायुसेनेत 1960 ते 1975मध्ये होतो. तर त्यामध्ये सुरुवातीपासून सांगायचं झालं तर 1961 साली आपण गोवा मुक्ती संग्राम केला. गोवा मुक्ती संग्राम म्हणजे ते काय फार मोठं युद्ध नव्हतं, पोर्तुगीजांना हाकलायचं होतं. फक्त ते हाकलण्यासाठी आपण त्यांचं विमानतळ नादुरुस्त केलं आणि त्यानंतर ते आपल्याला शरण आले. त्यामुळे ते फार छोटी घटना होती. पण त्यावेळेला मी रडारवर होतो आणि तेव्हा आम्हाला 24 तास ड्युटी होती, कारण त्यावेळेला दुसऱ्या कोणाच्याही विमानं आपल्याला येऊन हे करू शकत होते, थांबवू शकत होते. त्यामुळे त्यावेळी मी त्यामध्ये होतो. 65 साली मी परत रडारवरच होतो, जेव्हा पाकिस्तानने आपल्यावर हल्ला केला होता. 71 सालच्या युद्धात मी विमानातल्या रडारवर काम करत होतो. अशा तीन ह्याच्यात माझ्या वेगवेगळ्या भूमिका होत्या.
65 सालचं जे युद्ध झालं, तर तेव्हाचं युद्ध आणि आत्ताचं युद्ध काय नेमके बदल दिसत आहेत त्या युद्धांमध्ये?
65 सालचं युद्ध जे होतं त्याच्यामध्ये विमानं हे वगैरे खरीच जुन्या प्रकारची होती. आत्ता आपल्याकडे रॅफेल, MiG-29 ही जी विमानं आलेली आहेत ही जास्ती आधुनिक विमानं आहेत. त्याच्यामध्ये पायलटसाठी सोयी जास्ती आहे. आमच्या वेळी जी विमानं होती त्यामध्ये पायलटना एवढ्या सोयी नव्हत्या. ही एक गोष्ट. विमानांचा वेग, आता सध्या विमानांचा वेग आवाजाच्या वेगापेक्षा जास्ती आहे. त्यावेळी त्या विमानांचा वेग तेवढा नव्हता. कधीतरी मिग आल्यानंतर आपल्याकडे विमानाच्या आवाजाच्या वेगापेक्षा जास्ती जाणारं विमान आलं, त्यावेळी तसं नव्हतं. आता बहुतांश सगळी विमानं आवाजाच्या वेगापेक्षा जास्ती जाणारी आहेत.
जेव्हा तुम्ही रडारवर होता तर तेव्हा साधारण कशा पद्धतीने तिथे काम चालायचं? जर समजा आपलं विमान नसेल, बाहेरचं विमान असेल, त्याचं काही नोंद नसेल आणि असं नोंद नसलेलं विमान जर आपल्या बाउंड्रीजच्या आतमध्ये आलं तर ते कसं ओळखायचं किंवा त्याला कसं मग तुम्ही टॅकल करायचं?
रडारवर काम करण्यासाठी असं होतं, विमान त्या एक TV सारखा मोठा पडदा असायचा. त्या पडद्यावर विमान असलं की त्याच्यावर एक ठिपका दिसायचा आणि दर 3 मिनिट, एका मिनिटाला 3 फेरे असं असायचं. म्हणजे एका मिनिटात तो ठिपका 3 वेळा आपल्याला दिसायचा. तर तो आपल्या पडद्यावर पडदा हे हलत असताना तो ठिपका कुठल्या बाजूला हलतोय तर ते आपल्यावर त्याच्यावरनं कळतं की विमान ते कुठे चाललं आहे. तर ते 3 येईसपर्यंत आम्ही गप्प राहायचो. 3 आल्यानंतर आम्ही रिपोर्ट करायचो की अमक्या ठिकाणी अमकं विमान दिसतंय. तर ते झाल्यानंतर आमचे जे हेडक्वार्टर्स असायचे ते त्यांच्याकडे विमान कंपन्यांचं टाईम टेबल असायचं. त्या टाईम टेबलवरून ते बघायचे, एअर कॅनडा, ॲलिटालिया कुठल्या कंपनीचं विमान आहे का, या प्रदेशात येण्याची शक्यता आहे का. तसं असलं तर ते बघायचे आणि सांगायचे हे विमान अमक्या अमक्या कंपनीचं आहे, त्याचे काय फार बॉदर करू नका. तसं जर त्यांना सापडलं नाही तर ते कंट्रोलरला सांगायचे आणि 2 विमानं ताबडतोब त्यांच्यावर सोडायची. ती 2 विमानं जाऊन प्रत्यक्ष ती विमान बघायची, त्याच्यावर काय मार्किंग आहे बघायची आणि त्याच्यावर मार्किंगप्रमाणे असं कळलं की ते विमान टाईम टेबल न देताच आलं आहे, पण ते सिव्हिल कंपनीचं आहे, एअर इंडियाचं आहे किंवा कोणाचं आहे, तर ते मग त्यांना सोडून द्यायचे. पण तसं नसलं तर त्या विमानावर दोन्ही बाजूनी ती विमानं जायची आणि त्यांना सांगायची की तुम्ही खाली उतरा, आणि त्याला खाली उतरायला भाग पाडायची आणि भाग पाडल्यानंतर पुढची ॲक्शन व्हायची.
अच्छा. आता आपण पाहिलं ते सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय, जेव्हा आपण भारताने पाकिस्तानवर हल्ला केला त्याच्यानंतर एक प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तानने सुद्धा हवाई हल्ला केला होता, मात्र तो भारताने हवेतच ते जे मिसाईल्स होते ते उडवून टाकले. तर आत्ता रडारवर कशा पद्धतीने काम चालतं? जसं एवढ्या स्पीडमध्ये आपल्यावर हल्ला झाला तर मग त्याला आपण तिथेच संपवलं.
आत्ताची जी रडार आहे ती पूर्वीच्यापेक्षा 5 पट किंवा 10 पट पॉवरफुल आहेत. म्हणजे आम्ही जेव्हा काम करत होतो तेव्हा ते मिनटाला 3 फेऱ्यांनी वगैरे बघायचं. आता एका मिनटाला 5 ते 6 त्याचे आपल्याला हे दिसतात विमान कुठे ते, एवढे आता त्याच्या वेगामध्ये फरक पडलेला आहे. दुसरी गोष्ट, कम्युनिकेशन जे आहे ते पूर्वीपेक्षा खूप फास्ट झालेलं आहे. आता आपल्याकडे मोबाईल असल्यावर आपण एका क्षणात सांगतो की तू आत्ता इकडे ये म्हणून, एवढा त्याच्यामध्ये फरक पडलेला आहे. त्यावेळी आपल्याकडे लँडलाईन होत्या, म्हणजे विमान कुठलं आहे ते शोधण्यासाठी लँडलाईनवरनं सांगून किती वेळ लागायचा. आता तो खूप फरक पडलेला आहे.
नक्कीच. तुम्ही 3 ऑपरेशन्समध्ये होतात म्हणालात, तर त्यामध्ये तुमचा एखादा अनुभव म्हणजे भीतीदायक किंवा असं वाटलं की आता संपलं सगळं, असा एखादा अनुभव?
तसा अनुभव 65 सालच्या युद्धात होता. 65 सालच्या युद्ध अंबालामध्ये त्यांनी चर्चवर बॉम्ब टाकला होता आणि त्या चर्चच्या शेजारीच एक ऑफिस होतं जिथून आम्ही आमची पत्रं वगैरे घ्यायला जायचो. आम्ही अंबाला शहरात नव्हतो, आम्ही अंबाला शहरापासून काही किलोमीटर अंतरावर होतो. तर त्यामुळे येणारी घरची येणारी पत्रं, बाहेरनं येणारी डाक ही एका ऑफिसमध्ये येऊन पडायची, कारण आम्हाला पत्ता द्यायला परवानगी नसते. आपण आता इथे जसं सांगतो 37 सदाशिव पेठ पुणे, तर तसं तिथे पत्ता द्यायला परवानगी नसते एअरफोर्समध्ये किंवा आर्मीमध्ये कोणालाही. तर त्याच्यावर पत्ता एकच असतो, Anil Marathe care of 56 APO. म्हणजे माझ्या युनिटचा नंबर असेल केअर ऑफ 56 APO. म्हणजे याच्यावरनं घरच्यांना किंवा कोणालाही कळत नाही की 56 APO म्हणजे मी कुठं आहे. तर तशी पत्रं तिथे यायची आणि मग ते पत्र मग आम्हाला मिळायची. तर ती पत्रं घ्यायला दिवसातून एकदा जावं लागायचं. तर ते आम्ही तिथे गेलं असताना त्याच्या एक अर्धा तास आधीच त्या चर्चवर बॉम्ब पडला होता.
नक्कीच. तर आपण पाहिलं 3 ऑपरेशन्समध्ये स्वतः हे होते आणि त्यांचे अनुभव आपण आत्ता ऐकलेले आहेत. पुण्याहून मुनायन पोरे, Civic Mirror.